बांधवांनो, हा जो ऊस बघताय हा म्हणजे तसा तो आडसालीच म्हणता येईल आपल्याला.
बाजार चालू आहे आता धरलेच बाजारी.
शेतकरी महोदयांचा उद्देश थोडासा दुसरा आहे याचा. तर CO 62175 किंवा अदर ऊस जे म्हणतो तर तो हा ऊस आहे. तर हे टाळण्याचं जे शास्त्रज्ञ सांगतात ना, तर ठीक आहे, आता आपल्याला वजन येतं आहे, फार वाढ एकदम फास्ट होती, ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी ह्या व्हेरायटीचे फार मोठे जे आहे ते ड्रॉबॅक आहेत. ते काय ड्रॉबॅक आहेत ते मी दाखवेन की आता इथं जर तुम्ही बघितलं तर सगळीकडं म्हणजे हा बघा हा पोंगा मेला आहे, त्याच्यानंतर इथं बघा ही पोंगेमर आहे, त्याच्यानंतर परत बघा पुढं इथं आणखीन ही पोंगेमर इथं आहे अशा पद्धतीची, ह्याच्यानंतर परत इथं पोंगेमर आहे, तर आता परत आणखीन इथं सुद्धा ही पोंगेमर आहे. आणि हे सगळे पोंगे जर आपण हासाडी देऊन जर का हे जर हे केलं तर हे पोंगेमर होण्याचं प्रमुख कारण जे काय असेल इथं जर आपण बघितलं तर ती आहे खोडकीड. आणि मग हे का हे सगळं खाल्लेलं इथे बघा इथे हे, आणि मग ह्या जाती ज्या आहेत ते सगळ्यात जास्त ह्या खोडकिडीला बळी पडणारी ही जात आहे. आणि मग त्याच्यामुळं आपण काळजी घेणं गरजेचं आहे किंवा ह्याला म्हणजे उत्पादन खर्च आपला ह्याच्यामध्ये वाढणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर कोराजनची ड्रेंचिंग जर करायचं म्हणलं तर आपला किती खर्च होणार आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. दुसरा विषय, ह्या जातीमध्ये आता कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही आहे. आपण यावर्षी जर बघितलं असेल तर जूनला पाऊस जसा चालू झाला तसं सतत पाऊस कंटिन्यू चालू आहे, पाऊस चालू आहे. आणि हे रान निचऱ्याचं पण आहे, तरीसुद्धा जे आहे ते ह्या व्हेरायटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे खोडकीड तर आहेच आहे, पण प्लस जे आहे ते ह्याच्यासोबत मागचा जो काय आपण व्हिडिओ काढला तसं ह्याच्यामध्ये चाबूक काणीचा सुद्धा आउटब्रेक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. चाबूक काणी तशी आता इथं म्हणजे यायला नाही पाहिजे, पण ह्या व्हेरायटीमध्ये आता आम्ही 4-5 बेटाड तिकडे जे आहे ते हे काढलेले. सांगायचा उद्देश, अशा प्रकारच्या जे घातक रोग आहेत, जे म्हणजे ज्याचं स्पोरुलेशन इथं होऊन ज्याचे बीजाणू इथं पडून इतर व्हरायटीला सुद्धा ते धोकादायक होऊ शकतात, तर असे जे आहे ते म्हणजे रोगांना ही बळी पडणारी जात. त्याच्यामुळं आपण ह्या व्हरायटीची लागवड कितपत करणं योग्य हे तुझं थोडंसं पाहणं गरजेचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपला उत्पादन खर्च वाढत जाणार आहे. एकतर लेबर आपल्याला भेटना गेलेत, मग फवारण्या आपण किती करणार, महागा मोलाचे कीटकनाशक घेणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या. आणि <clears throat> मग जसं मी म्हटलं तसं हे अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हे आळी निघालेली बघा, हे एकदम दिसायलेली ही आळी. तर ह्याच्यात काय व्हायलंय की ही जी किडी आहेत ह्यांचा आउटब्रेक असा जर होत राहिला तर ह्यांची प्रोजेनी परत पुढं तसंच ह्यांचे पतंग तयार होणार, पतंगाच्या जे आहे ते पुढं मिलन होणार, मिलनापासून मग नंतर आळ्या मग अंडी येणार, अंड्याच्या आळ्या होणार. आणि दुसरा विषय मग जसं आपण म्हटलं की बुरशीजन्य रोगाचे स्पोर्स जर असेच जमिनीमध्ये पडत राहिले तर ते पुढं जे काही बळी न पडणाऱ्या जातीलासुद्धा जे आहे ते घातक ठरणार आहेत. कारण की त्यांचा युनाकुलम हा जर असा जमिनीमध्ये पडला तर 10-10 वर्षे जे आहे ते तसंच सुप्तावस्थेमध्ये राहू शकतात आणि आपल्या ऊसाला जे आहे ते नंतर बाधक ठरू शकतात. त्याच्यामुळं ह्या व्हेरायटीची निवड करताना काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. किंवा जर केलीच आपल्याला समजा नाहीच आपल्याला घ्यायचंच आहे ह्याचं उत्पन्न, तर मग किमान जे आहे ते प्रतिबंधात्मक उपाययोजना, मग ह्या अळीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला कामगंध सापळे भेटतात, तर ते आपण लावणं गरजेचं आहे. दुसरा विषय, बुरशीजन्य रोगाच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं दर्जेदार असे जे आहे ते बुरशीनाशकं जे आहेत आंतरप्रवाही, त्यांचा आपण जे आहे ते वापर करणं गरजेचं आहे. तरच आपण ह्या व्हेरायटी ज्या आहेत ते घ्याव्यात.